आता डोळ्यांच्या सर्व आजारांवर अत्याधुनिक उपचार कणकवलीत, तेही अगदी माफक दरात. नॅप I hospital Miraj संचलित विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटरमध्ये आजपर्यंत पंधरा हजारच्या वर डोळ्यांचे ऑपरेशन्स, विना टाका विना इंजेक्शन मोतीबिंदू शस्त्रक्रिया, डोळे तपासणी, चष्मा, तिरळेपणा आणि डोळ्यांच्या सर्व आजारांवर उपचार, डायबेटिक आणि उच्च रक्तदाब असलेल्या रुग्णांवरही डोळ्यांचे उपचार. आजच संपर्क करा विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर, प्रहार कार्यालयाच्या शेजारी, सनराईज टॉवर, श्रीधर नाईक चौक, मुंबई गोवा हायवेवर, कणकवली. संपर्क क्रमांक अठ्ठ्याण्णव पन्नास चौऱ्याऐंशी त्र्याण्णव पंधरा, चौऱ्याऐंशी शून्य आठ ऐंशी पस्तीस छत्तीस आणि शून्य तेवीस सदुसष्ट तेवीस एकोणचाळीस तेहतीस. सावंतवाडीत एकवीस जानेवारीला अयोध्या महानाट्य होणार असल्याची माहिती माजी आमदार राजन तेली यांनी दिली आहे.
अयोध्येत साकारल्या जाणाऱ्या राम मंदिर तीर्थक्षेत्र सोहळ्याच्या पूर्वसंध्येला R P D high school Sawantwadi येथे रविवार रविवारी सहा वाजता अयोध्या हे महानाट्य त्या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. सिंधू संकल्प अकादमी आणि सागर इंटर एंटरटेनमेंट यांच्या संयुक्त विद्यमानाने हा हे महानाट्य या ठिकाणी आहे. हे महानाट्य मोफत आहे. आपण सगळ्यांनी ते पाहावं असं सुंदर महानाट्य या ठिकाणी तयार केलेलं आहे. याची सुरुवात पंधरा तारीखला रवींद्र चव्हाण साहेब आपले जिल्ह्याचे पालकमंत्री यांच्या माध्यमातून वेंगुर्ला येथे झालं आणि त्याचं दुसरं जे आता आपण या ठिकाणी करणार आहोत ते आर पी डी हायस्कूलला त्या ठिकाणी होते. या नाट्यकृतीमध्ये पाचशे वर्षापूर्वीचा इतिहास, बाबराने अयोध्या पाडल्यानंतर, अयोध्येचं मंदिर पाडल्यानंतर आज मितीपर्यंत मंदिर उभारणीपर्यंतचा इतिहास यामध्ये साकार या ठिकाणी सगळ्या कलाकारांनी केला आहे. माझ्या माहितीप्रमाणे जवळजवळ तेहतीस कलाकार यामध्ये आहेत. खूप सुंदर नाट्यकृती आहे. आपण सर्वांनी पाहावं अशा प्रकारची विनंती या ठिकाणी मी करतो. केदार देसाई याचे लेखक आहेत आणि याचे निर्माते प्रणय तेली आहेत. खूप सुंदर प्रकारची नाट्यकृती केल्यामुळेच इथल्या सगळ्या राम भक्तांना ही चांगली संधी या माध्यमातून या ठिकाणी आम्ही सगळेच मित्रमंडळी या ठिकाणी करतोय. आपण सर्वांनी ते प्रयोग या ठिकाणी पाहावा अशा प्रकारची विनंती आहे. एकवीस तारीख आणि आपल्याच माध्यमातून बावीस तारीखचं पण मी आवाहन करतो की ज्या दिवशी रामलल्ला अयोध्येमध्ये या त्या ठिकाणी प्राणप्रतिष्ठा होते, त्यानिमित्ताने प्रत्येक गावागावात कार्यक्रम ठेवले आहेत. कुठे भजन आहेत, कुठे कीर्तन आहेत, कुठे महाप्रसाद आहे आणि दिवाळी साजरी करावी अशा प्रकारचं आवाहन आम्ही या ठिकाणी करतो आणि ती होते. प्रत्येक गावात आणि प्रत्येक मंदिरात हा कार्यक्रम या ठिकाणी वेगळ्या पद्धतीने साजरा केला जातोय. सगळ्या हिंदूंनी एकत्र येऊन हा साजरा करावा अशा प्रकारची विनंती पण मी या ठिकाणी करतो. खूप मोठ्या प्रमाणे धूमधडाक्यात आपण दिवाळीसारखंच बावीस तारीख अयोध्येत रामलल्ला प्रवेश करताना करावा अशा प्रकारची विनंती आपल्या माध्यमातून करतो. पुन्हा एकदा अयोध्या हे नाट्य आपण सगळ्यांनी पाहावं आणि आपल्या माध्यमातून सगळ्या जनतेपर्यंत पोचावं हीच आजची या ठिकाणी आपल्या माध्यमातून सगळ्या जनतेला मी आवाहन करतो की त्यांनी ही नाट्यकृती पाहावी.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.